आज परभणीमध्ये बंदिस्त असताना सोमनाथ यांचा मृत्यू झालेला आहे काल कोर्टामध्ये त्यांना पी सी आर असताना एम सी आरसाठी घेऊन आले होते त्यावेळेस जज पुढे त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं होतं त्यावेळेस तब्येत त्यांची चांगली होती आणि एम सी आर झाल्याच्यानंतर संध्याकाळी पाच वाजता त्यांचं मेडिकल झालं आणि त्या त्याच्यानंतर रात्री त्यांची डेथ बॉडी जेलमधून दवाखान्यात शिफ्ट झाली अशा पद्धतीनं मृत्यू अचानक झालेला आहे याचं गूढ कारण म्हणजे मागच्या तीन चार दिवसापासून पोलिसाची सतत छळवणूक मारहाण या लोकांना होत होती आणि काही लोकांचे पाय फ्रॅक्चर करण्यात आले काही बायांना मारण्यात आलं असं अमानुष अत्याचार पोलिसांनी केलेला आहे आणि ही दंगल घडवण्यात आली असा संशय सगळ्या महाराष्ट्राचा आहे आणि आम्हालाही आहे आम्ही कोर्टामध्ये या स सर्व अर्जदारातर्फे आम्ही त्यांची पुढची केस तयारी करत आहोत त्यांना जामीनवर कसे मुक्तता करण्यात यावी त्या पद्धतीने आमची तयारी सुरू आहे आमच्या वकिलाची टीम मागच्या चार दिवसापासून या कामामध्ये सतत व्यस्त आहे आमच्या परभणीमध्ये आणि स्वतःहून तपास केलेला पाहिजे आणि निःपक्षपातीपणे तपास झाला पाहिजे आणि ज्यांनी अन्याय केला त्यांना बरोबर शिक्षा झाली पाहिजे असं माझं मध्ये सत्तावीस लोक एम सी आरमध्ये मध्ये आहेत आणि दुसरे रिमांडमध्ये सहा लोक एम सी आरमध्ये मध्ये आहेत अशा पद्धतीने सत्तावीस तेहतीस लोक सध्या एम सी आरमध्ये मध्ये आहेत त्यांच्या जामिनीचा आम्ही प्रयत्न करत आहोत आज जे काही सोमनाथ सूर्यवंशी या बंदीचं निधन या ठिकाणी झालेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि त्या सर्व प्रकारासाठी जे परभणी जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे कारण गेल्या अकरा तारखेपासून काल चौदा तारखेपर्यंत कंटिन्युअस पोलिसांनी जे आहे प्रत्येक आरोपीला जे आहे त्या गुन्ह्यामधल्या इतकी वाईट वागणूक दिलेली आणि मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्येच या सूर्यवंशीचं जे आहे निधन झालेलं आहे असं आमचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने मी कलेक्टर ऑफिसलासुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनासुद्धा त्या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची पूर्ण तपासणी जे आहे न्याय वैद्यकीय प्रयोगशाळा औरंगाबाद या ठिकाणी त्याचं प पी एम झालं पाहिजे आणि तत्पूर्वी परभणी येथे जे आहे त्याच्या स्कलचं जे आहे सी टी स्कॅन झालं पाहिजे त्याच्या पूर्ण बॉडीचं सी टी स्कॅन झालं पाहिजे आणि एक्सरे प्रत्येक पार्टचा त्या ठिकाणी दोन्ही बाजूचा एक्सरे झाला पाहिजे अशी मागणी आहे आहेत आणि आम्ही त्यांचा क्या जाहिर निश्चित तो ठिकान ये जो संविधान की विटम्बना की अप्रिय घटना हुई थी इसमें सत्ताईस आरोपियों को कोर्ट के सामने पेश किया गया था उस दिन हमारे ये सब वकील बांधवों के साथ मैं भी वकील पत्र लेकर उसमें हाजिर हुआ था और हमने कोर्ट से विनंती की थी कि साहब वो जो आरोपियों का जुडिशल नोट लो उनको मारने के बाद उसमें से ये जो आरोपी है जिसकी मैयत हुई है उसके कान में से ब्लीडिंग खून निकल रहा था तो मैंने उसका नाम स्पेशली नोट किया था और उसके बाद हमारे एडवोकेट महेंद्र मोरे इन्होंने भी कहा था कि साहब तुम्हें प्रत्यक्षात तेना विश्वासात घेन तपास करा लेकिन न्यायाधीश महोदय ने इस संबंध में कोई जुडिशल नोट नहीं लिया और उसी तरह जो पुलिस का दबाव था पुलिस ने उनको घेर के खड़े रहे थे तो मुझे जब भी शंका लगी थी कि वो जो है तो जुल्म ज्यादती की वजह से ये लोग खौफ की वजह से कुछ नहीं बता रहे हैं और उसी का फ़ायदा पुलिस ने उठाया और उनको और मारहान की पीसीआर मिलने के बाद और उसकी जो है सो पुलिस की और ज़िला प्रशासन और न्यायिक प्रशासन की गलती की वजह से वो जो जान गई है और वो जो लड़का सूर्यवंशी जो है ये शहीद हुआ है और हमारी ये मांगनी है कि अब अब तक आपने कायदेशीर प्रक्रिया से काम किया है अब तो भी कायदेशीर प्रक्रिया से काम कीजिए और न्याय वैदिक प्रयोगशाला में इन कैमरा प्रोसीडिंग मैजिस्ट्रेट की मौजूदगी में होनी चाहिए जिस तरह परभनी में इससे पहले भी एक शमशेर खान का प्रकरण हुआ था वही प्रकरण की बुनियाद पे प्रकरण भी न्यायाधीश चौकशी की जाय प्रकरण जाए अशी मेरी विनंती सर्वप्रथम शहीद या ठिकाणी भावपूर्ण भारतीय आहे अपमान झाला विटंबना झाली त्यावेळेस प्रशासनाने जे पावलं उचलायची होती ती न उचलता जाणीपूर्वक दंगल होऊ देण्याचं कारस्थान या ठिकाणी रचलं आणि त्या कारस्थानामध्ये निरपराध लोकांना अटक झाली धुमस झाली कुंभिक ऑपरेशन झालं त्यामध्ये आमच्या लॉचा विद्यार्थी अतिशय सज्जन कुटुंब वत्साला असा गरीब घरचा विद्यार्थी काम करून खाणारा विद्यार्थी त्याला देखील जाणीवपूर्वक अटक करून त्याच्यावरती भयंकर प्रकारचा असा अत्याचार केला आता आमच्या सिनियर वकिलांनी या ठिकाणी अनेक मुद्दे मांडलेले आहेत आणि त्यानुसार जे गाईडलाईन्स दिलेले आहेत कस्टडी डेथचे त्यानुसारच पुढील कारवाई करण्यात यावी ही विनंती या ठिकाणी मी